शेगावात अज्ञात व्यक्तीकडून दोन मॅजिक वाहने पेटवली, शहरात खळबळ, मानसिक स्थिती असंतुलित असल्याची चर्चा. शेगाव. शेगाव शहरात आज सकाळी घडलेली घटना खळबळजनक ठरली आहे. आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी पहाटे 5:30च्या सुमारास शेगाव बस स्थानकासमोरील रस्त्यावर उभ्या असलेल्या दोन टाटा मॅजिक गाड्यांना अज्ञात व्यक्तीने पेटवून दिले. या घटनेमुळे शहरात भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गाड्यांना आग लागलेली दिसताच नागरिकांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. शेगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणली. मात्र दोन्ही वाहने पूर्ण जळून खाक झाली. घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी स्थानिक नागरिकांमधील चर्चेनुसार संबंधित अज्ञात व्यक्तीने आग लावण्यापूर्वी त्या वाहनांभोवती संशयास्पद हालचाली केल्या होत्या, वाहनाजवळ फिरत असल्याचे काहींनी सांगितले. त्याचबरोबर अनोळखी व्यक्तीची मानसिक स्थिती पूर्णच स्थिर नसल्याची माहितीही चर्चेतून समोर आली आहे. सध्या शेगाव पोलीस विभाग या घटनेचा तपास करत असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. शहरात यापूर्वी अशा प्रकारची घटना कधीही घडलेली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे.